वीस तारखेला भारतीय जनता पक्षाचे भिवंडीचे उमेदवार kapilpatil यांनी मतदारांना मत करण्यास मज्जाव तर केलेच होते, सोबतच पोलीस पोलीस अधिकारी यांना देखील शिवीगाळ केले होते. यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश घुगे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. kapilpatil यांच्यावरती आडदखल पात्राचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कोण सांगतोय?
हे सांगतात आणि तुमचं
काय माहित आहे
केंद्र अध्यक्ष
नाव फोटो आलेला आहे.
तुम्हाला?
तुम्हाला अलाउड आहे, तुमचं नाव आलेलं आहे, बाकी यांचं कोणाचं नाव नाही.
नाही नाही, अरे निवडणूक election चा प्रतिनिधी उमेदवाराचा कोण तो हजामे साला भडवा.
नाही बघा ना, बोला तुम्ही.
हे पण आहे स्वतः, हे पण बोलतात नाही जायचं.
तुम्हाला समजत नाही?
नाही, मध्ये नाही ना, मध्ये नाही आहे.
काय शिकून आले तुम्ही? चुतीये साले. चल तू कोण अडवतो बघतोय. काय भिकार साले.
ते मला नोटीस
ए चल बाहेर चला.
ते घुगे आधीचं काम आहे, ते घुगे आधी
ए ए घुगे इकडे.
हे एवढे लोक कोण आहेत हो?
ए घुगे,
त्या बिल्डिंगमध्ये दोन हजार लोक जमले.
हो, हे लोक वोटर आहेत एवढे?
तुझे डोळे फुटलेत का?
हे हे एवढे लोक वोटर आहेत का?
डोळे फुटलेत का तुझे भडव्या?
हा, नाही साहेब, हे लोक वोटर आहेत का साहेब?
माणसं दिसत नाही का तुला? काय करतात इथे?
हे लाईन लाईन लावा ना तुम्ही.
हाकला पहिले बाहेर, हाकला पहिले बाहेर, बाहेर काढ पहिले, पहिले बाहेर काढून टाक.
हे लोक वोटर आहेत का?
आता ज्याला कार्ड दिले त्याला अडवायचं काम करता.
आम्ही बरोबर लाईन लावतो. शांततेत घ्या.
ते बोलतो मी ओळखत नाही तहसीलदारांना, प्रांताला.
हे जर मतदार नसते ते इथंच असते.
हे कोण आहेत साहेब? हे कोण आहेत सांगा ना.
गेले असते का ते?
आता का गेले असते? हे बोलले असते ना आम्ही मतदार
का गेले?
पहिले
गेले शूटिंग ती,
आहोत.
त्यांना काढा, चला त्या आमच्याशी बोलू नका.
घे शूटिंग घे ती.
पहिले त्यांना
बरोबर
का गेले ते?
काढा,
शूटिंग गेले.
आहे, पण साहेब शांततेत बरोबर आहे.
पहिले त्यांना बाहेर काढ.
हे लोक एवढे.